दिली. आमची कटिंग तर होत होती. आज दहा महिन्याची कटिंग झाली, नऊ दहा महिन्याची कटिंग झालं, पण आपल्याला ते आलेच नाही ना अकाउंटला पैसे.
नाही, आता दहा महिन्याचं कटिंग झालं. नाही, मान्य, पण दहा महिन्याचं कटिंग झालं आणि आता किती महिन्याचे पैसे दिले?
आता आता सहा महिन्याचे पैसे, आता आपलं पा- पाचव्या महिन्यापासून पैसे आले, म्हणजे चौदा अं, चौदा महिन्याच्या आसपास पैसे आले आपल्याला.
हा,
फक्त सहा महिन्याचं आपलं अजून पेंडिंगच आहेत पैसे पी एफ.
ठीक आहे. आता एक काम मला सांगा, तुम्ही मला एक डेडलाईन द्या की या दिवसापर्यंत सगळं मी रेग्युलराईज करतो, अशी एक डेडलाईन द्या. तुम्ही तुमच्या हायर अपशी बोला मॅडम, तुम्ही फॉलो. आता डायरेक्ट मॅडम सगळा चार्ज घेतील की सगळं पीएफ रेग्युलराईज करायची एक तुम्ही काहीतरी मला तारीख द्या आणि सगळ्या सेवकांचं पीएफ रेग्युलराईज करून द्या. पहिली गोष्ट, आता एक तारखेला पेमेंट होईल, जे काय असेल त्यांचे ड्यूज एक तारखेला मिळतील, पीएफ सगळं रेग्युलराईज करून टाका. अजून काय तुमचं म्हणणं आहे? या दोन गोष्टी झाल्या, दुसरं काय आहे का तुम्हाला?
काय कायच नाही, हेच प्रॉब्लेम.
एवढंच.
काम चांगल्या पद्धतीने व्हावं, काम तुम्ही डिले करू नका, कुठलाही संप वगैरे आपल्याला करायचा नाही.
नाही नाही.
मी स्वतः जबाबदार राहायला मी यांच्याकडून ते करून घेतो. तुम्हाला एक तारखेला पगार होतील. अदानी कंपनीचे सुद्धा प्रमुख इथं आलेले आहेत, ते सुद्धा सगळं पाहतील आणि डीपीजेनचे पण प्रमुख लोक आले ते बघतील आणि पीएफचा आपण रेग्युलराईज करून घेऊ. आणि वरच्या पातळीवर बैठक होणार आहे आमची दिल्लीमध्ये, माझं चाललंय, मी बघतो. त्यावेळेला आणखीन आपल्याला काही मला आणखीन काही बेनिफिटच्या बाबतीत काय करता येते का वगैरे बघू आपण. तर या दोन गोष्टी तर होतील. तुम्ही आता जोमाने कामाला लागा, आपल्याला वेळेत प्रोजेक्ट पूर्ण करायचा, प्रोजेक्ट डिले करून आपल्याला चालणार. ओके.